विश्व मराठी संमेलन आता काही वेळातच सुरू होईल. माझा मराठीची बोलू कौतुके, परी अमृतातेही पैजासी जिंके, ऐसी अक्षरे रसिके मेळवीन, असं म्हणत ज्ञानेश्वरांनी बाराशे नव्वद सालीच मराठी भाषेविषयीचा अभिमान, मराठीची महती व्यक्त केली होती. त्या मराठी भाषेला आज अभिजात भाषेचा दर्जा सुद्धा प्राप्त झालेला आहे आणि या विश्व मराठी संमेलनासाठी मान्यवरांचं व्यासपीठावरील आगमन झालेलं आहे. सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मान्यवरांचं व्यासपीठावर आगमन झालेलं आहे. मी पोलीस बँड पथकाला विनंती करतो की त्यांनी राष्ट्रगीत आणि राज्यगीत याचं वादन सुरू करावं.
धन्यवाद. पोलीस बँड पथकातील सर्व कलाकारांचं मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि यानंतर आपण या कार्यक्रमाला सुरुवात करण्यासाठी मी विनंती करतो मान्यवरांना की त्यांनी दीप प्रज्वलन करावं आणि या विश्व मराठी संमेलनाचं उद्घाटन करावं. माननीय मुख्यमंत्री आणि माननीय उपमुख्यमंत्री तसंच व्यासपीठावरील सर्व मान्यवरांना विनंती की त्यांनी दीप प्रज्वलन करून या संमेलनाचं उद्घाटन करावं. आपल्याला सर्वांना माहितीच असेल, भारतात मराठी भाषकांची एकूण लोकसंख्या सुमारे चौदा कोटीपेक्षा जास्त आहे. मराठी मातृभाषा असणाऱ्या लोकांच्या संख्येनुसार मराठी ही जगातील दहावी आणि भारतातील तिसरी भाषा आहे. या विश्व मराठी संमेलनाची सुरुवात झाली आहे. मी सर्व मान्यवरांचं मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद, धन्यवाद. आणि यानंतर आपल्या सर्वांचं लाडकं जे मराठी अभिमान गीत आहे ते सादर करण्यासाठी मी सुप्रसिद्ध संगीतकार, गायक आणि कलाकार कौशल इनामदार आणि त्याच्या सहकाऱ्यांना आमंत्रित करतो. आता लाभते आम्हास भाग्य बोलतो मराठी हे तुम्हा सर्वांचं आवडतं गीत इथे सादर करणार आहेत कौशल इनामदार आणि त्यांचे सहकारी.
सादर करणार आहेत भारती विद्यापीठाचे सर्व कलाकार. मराठी भाषेला आता अभिजात मराठी भाषेचा दर्जा मिळालेला आहे, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. मराठी भाषेमध्ये साहित्य, कादंबरी, कथा, कविता, ललित लेख, कविता, नाटक, लोकसाहित्य, बालसाहित्य, कथा, विनोद, अग्रलेख, संपादकीय लेखन, स्तंभलेखन, समीक्षा, चारोळी, गझल, ओवी, अभंग, भजन, कीर्तन, पोवाडा, लावणी, भारूड, बखर, पोथी, आरती आणि लोकगीत इत्यादी कलाप्रकारांनी ही भाषा.
सर्वांनी या कलाकारांचं मनापासून अभिनंदन करायला पाहिजे. आपण म्हणतो ना, मराठी भाषा आणि मराठी माणूस कसा जिद्दी असतो ते आपल्याला दिसलंय. ध्वनी संयोजनामध्ये अडचण झालेली असून सुद्धा अतिशय ऊर्जेने त्यांनी आत्ताचं गाणं सादर केलं. आपण पुढच्या कार्यक्रमाला आता सुरुवात करूया. आपले सर्वांचे लाडके उपमुख्यमंत्री माननीय श्री एकनाथ शिंदे यांचंही इकडे आगमन झालेलं आहे, त्यांचं आपण स्वागत करूया. मी माननीय उदय सामंत यांना विनंती करतो की त्यांनी उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांचं स्वागत करावं, जे नगरविकास, गृहनिर्माण, सार्वजनिक बांधकाम, सार्वजनिक उपक्रम, महाराष्ट्र राज्य यांचे सुद्धा मंत्री आहेत. त्यांचं मनपूर्वक स्वागत. माननीय श्री एकनाथ शिंदे यांचं मनपूर्वक स्वागत या विश्व मराठी संमेलनात.
श्री माननीय श्री श्रीरंग बारणे, अध्यक्ष संसदीय स्थायी समिती, हे इकडे उपस्थित झालेत. मी त्यांचंही स्वागत करतो. मी माननीय उदयजी सामंत यांना विनंती करतो की त्यांनी श्रीरंग बारणे यांचं स्वागत करावं. यानंतर मराठी भाषा विभागाच्या अपर मुख्य सचिव माननीय श्री मनी श्रीमती मनीषा म्हैसकर यांना मी विनंती करतो की त्यांनी आपलं प्रास्ताविक व्यक्त करावं.
नमस्कार. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी. आमच्या मनामनात दंगते मराठी, आमच्या रगारगात रंगते मराठी, आमच्या उराउरात स्पंदते मराठी. मराठी भाषेच्या प्रेमापोटी विश्वभरातून आलेल्या सर्व मराठी जनांचं मी स्वागत करते तथा वंदन करते. मराठी मानाचा अभिमान, कुशल अभ्यासू प्रशासक, महाराष्ट्राचे लाडके आणि लोकप्रिय मुख्यमंत्री, आमच्या विदर्भाचेच आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, महाराष्ट्राचे लोकप्रिय व धडाडीचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, कडक शिस्तीचे म्हणून ओळखले जाणारे महाराष्ट्राचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब, मराठी विभागाला नवचैतन्य देणारे आणि नवी नव्या उंचीवर नेणारे आदरणीय उदय सामंत साहेब, आदरणीय मंच, नमस्कार पुन्हा एकदा. प्रत्येक मराठी मनाच्या मनात एक स्वप्न होतं, ज्याचा उल्लेख मागच्या विश्वसंमेलनात वारंवार झाला होता, ते म्हणजे आपल्या माय मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा. आपल्या सर्वांचं हे अहोभाग्य आहे की तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी हे आपले स्वप्न प्रत्यक्षात साकार झाले.
हे प्र स्वप्न साकारण्याकरता महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी सातत्याने पाठपुरावा केला. त्यांना मी मनापासून धन्यवाद देते आणि त्यांचेही अभिनंदन करते. आपल्या देशाचे यशस्वी पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी यांनी मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळावा म्हणून वैयक्तिक लक्ष घातलं आणि त्यांचा जो सत्कार समारंभ महाराष्ट्रीय राज्याने केला पाच ऑक्टोबर रोजी, तेव्हा ते असं म्हणाले की मराठी भाषेला अभिजात दर्जा देता आला हे ते त्यांचं भाग्य समजतात, असे आपले आदरणीय पंतप्रधान त्या दिवशी म्हणाले, मराठी भाषेबद्दल आपलं प्रेम व्यक्त करत. तसेच ज्या सर्व मान्यवरांनी याच्याकरता गेली अनेक वर्षे अथक अथक परिश्रम केले त्यांचेही मी आभार मानते. मराठी भाषा विभाग दोन हजार दहा मध्ये स्थापन झाला. दोन हजार तेवीस मध्ये तत्कालीन मराठी भाषा मंत्री श्री दीपक केसरकर यांच्या संकल्पनेतून पहिलं विश्व मराठी संमेलन पार पडलं आणि आता उदय सामंत साहेबांच्या मार्गदर्शनाखाली ते अधिक नाविन्यपूर्ण आणि अधिक भव्यतेने हे तिसरे विश्व मराठी संमेलन साकारले जात आहे. हे संमेलन फक्त साहित्यापुरतं मर्यादित न राहता मराठी ॲट थ्री सिक्स्टी या मंत्रातून आयोजित केलेलं आहे. मराठी जीवनशैलीतील प्रत्येकच पैलूवर या तीन दिवसात कार्यक्रम होणार आहेत.